सुप्रसिद्ध लेखिका प्रतिभा रानडे यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाचा अतिशय विस्तृत असा आलेख सौ दीपाली दातार यांनी पैस प्रतिभेचा या पुस्तकात मांडलेला आहे. उत्तम निरीक्षण, भरपूर वाचन, प्रचंड अभ्यास, संशोधन आणि त्या सगळ्याची वेळोवेळी काढलेली शिस्तबद्ध टिपणं, अगदी तारीखवार नोंदी असतील, जीवनात आलेल्या अनुभवांकडे प्रतिभाशक्तीनं आणि वैचारिकतेनं पाहण्याची सूक्ष्म नजर असेल, हे सगळं लेखकाच्या ठाई असायला हवं आणि हे सगळं प्रतिभाताईंच्या ठाई होतं, म्हणून त्यांनी विविध विषयांवरती विपुल लेखन केलं. लिखाणाबद्दलची एकूणच समाजाकडे बघताना त्यांची स्पष्ट मतं असतील, अनेक पैलू असतील, हे सगळं त्यांच्या साहित्यात, व्यक्तिमत्वात सातत्यानं जाणवतं. आणि या सगळ्याचा शोध घेताना सौ दीपाली दातार यांनी हे पुस्तक एका मुलाखतीच्या स्वरूपात आपल्यासमोर आणलेलं आहे. डिंपल पब्लिकेशननं हे पुस्तक आपल्या भेटीला आणलेलं आहे. त्यांनी आवर्जून लिहिलंय की प्रतिभाताई जेव्हा आठवणी सांगतात तेव्हा वाटतं ताईंच्या हाताच्या दोन्ही मुठी सव्वा लाखाहून अधिक अमूल्य किमतीच्या ऐवजाने भरभरून वाहत आहेत. एका मुठीत त्यांचं वैयक्तिक भावजीवन तर दुसऱ्या मुठीत त्यांचं कल्पनाविश्व आणि विचारविश्व. दोन्ही मुठींमधल्या ऐवजाची सांगड घालत वाटचाल करणाऱ्या ताईंना जन्म, मृत्यू, पुनर्जन्म ह्या गुणांना जाणून घेण्याची प्रचंड ओढ आहे. मृत्यूचा अनुभव घ्यावा असं वाटत असतानाच एकदा मेल्यावर तो अनुभव आठवणार तरी कसा, हा प्रश्न मात्र त्यांना खूप अस्वस्थ करतो. मग त्या बुद्धादी महामानवांचे, ज्ञानेश्वरादी संत महात्म्यांचे, जागतिक राजकारणात प्रभावशाली ठरलेल्या नेत्यांचे, तत्वज्ञानांचे ज तत्व तत्वज्ञांचे जन्म, मृत्यू, त्यांचं एकाकीपण, सामान्यपण शोधत राहतात आणि ते त्यांच्या साहित्यात उमटत राहतं. प्रतिभाताईंच्या कल्पनाविश्वात भविष्याचा वेध घेण्याची आस तर आहेच, तथापि सतत प्रगतीपथावर असणाऱ्या विज्ञान युगातल्या माणसांचं पुढं काय होणार याची उत्सुकता आणि काळजीसुद्धा आहे. त्यांच्या विचारविश्वात विचारवंत, सुधारक, शास्त्रज्ञ, पराक्रमी स्त्रिया, विद्वान स्त्रिया, पिचलेली नियतीला शरण जाणारी माणसं, धर्म, संस्कृती, कला, निसर्ग हे सगळं आणि त्याशिवाय अजूनही बरंच काही शतपावली घालत असतं. म्हणूनच प्रतिभाताईंशी गप्पा मारणं हा स्वतःला श्रीमंत करणारा अनुभव असतो, असं सौ दीपाली दातार म्हणतात. आणि हे पुस्तक मला नगरच्या पुरस्काराच्या वेळेस सौ दीपाली दातार यांनी सप्रेम भेट दिलं. वाचायचा योग येत नव्हता, परंतु एकदा वाचायला घेतल्यानंतर प्रतिभा रानडे ह्या इतक्या बहुआयामी लेखिका आपल्याकडून आत्तापर्यंत वाचायच्या कशा काय राहून गेल्या याची मनाला खंत वाटत राहिली. त्यांचं विपुल साहित्य कुठून कसं मिळवावं ह्याविषयी मग मी सातत्याने विचार करू लागलो आणि ह्या मुलाखतीतून जे काही मला समजलं ते प्रतिभा रानडे ह्या सिद्धहस्त लेखिकेच्या व्यक्तिमत्वाला समजून घेण्यास फारसं पुरेसं आहे असं माझं ठाम मत झालं. तरीही त्यांचं पूर्ण चरित्र, त्यांचं पूर्ण साहित्य वाचायचं असेल तर सगळी पुस्तकं मिळवलीच पाहिजे अशी सुद्धा माझ्या मनानं उचल खाल्ली. यातील एक फार महत्त्वाचं वाक्य आहे की प्रतिभाताई रानडे म्हणतात की माझा देवाबिवावर, देवाधर्मावर जास्त विश्वास नाही, माझा संत महात्म्यांवरती जास्त विश्वास आहे. संत त्यांना जवळचे वाटतात, कारण त्या संतांना कुणीतरी कुठल्या तरी काळात पाहिलेलं असतं आणि असे संत खऱ्या अर्थाने समाजाचं परिवर्तन करण्यासाठी झटलेले असतात. त्यामुळे संत देवाधर्मापेक्षा जवळचे वाटतात. अशा अनेक गोष्टी ह्या पुस्तकात अतिशय चांगल्या पद्धतीनं दीपाली दातार यांनी उलगडलेल्या आहेत. हे पुस्तक आपण आवर्जून वाचलं पाहिजे. ह्याविषयी सविस्तर मला लिहायचं आहे, परंतु लिहिण्यासाठी पुन्हा एकदा वाचावं लागेल, कारण प्रतिभा रानडे ह्या लेखिकेचा लेखन प्रवास, साहित्य प्रवास, साहित्य संपदा विपुल आहे, अफाट आहे. त्याचं वर्णन ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मला नाही करता येणार. नमस्कार, आपलाच Deva Zinjad.